या काळात जे आपले संघ तालुक्यामध्ये खेळायला जातात त्यांचंच प्रतिनिधित्व पुरुषांच्या माध्यमातून केलं जातं, तसंच महिलांचा संघ सुद्धा
सोबत आहे माझ्या ते लावलं ते मी कॅमेरा स्टेबल ठेवा ना.
या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. गणेश इवलेकर कुमार समाज अध्यक्ष यांचा या ठिकाणी सत्कार केला जातो. मी विनंती करतो जितेंद्रजी करंजकर यांना की आपल्या शुभ हस्ते गणेशजी इवलेकर यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
लवल्या लवल्या ए लवल्या
आमच्या बघण्यासाठी तरी काम नाही.
एक महिलांचा संघ
ए कॅमेरामॅन कडे लक्ष ठेव, भरकटेल कुठेतरी तो.
या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, तर गावदेवी हा संघ सुद्धा मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि झूम नीट कर, झूम लवड्या इथं ऐकायला जाते, इथं ऐकायला जाते.
खेळाडूसाठी पाहायला मिळते ती जर्सी नंबर 11. कमी कालावधीमध्ये खरोखरच कबड्डीचं नैपुण्य मिळवणारी ही खेळाडू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तिच्यासोबत 7चा डिफेन्स आहे जो आई सोमजाईचा संघ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ती पहिली चढाईमध्ये खरोखरच आपल्या कबड्डीचा एक कमी कालावधीमध्ये कमी वेळेत तिने खरोखरच कबड्डी आत्मसात केली असा हा खेळाडू मागे परतली आहे. तिला प्रत्युत्तर अर्चना,
चौरे खाली
अर्चनाकडून हिची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. सुंदर असं पदलालित्य तिचं नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. आणि या ठिकाणी ॲडव्हान्स टॅकल करण्याच्या नादात एक गुण गमावलाय. आपल्याला पाहायला मिळतोय की हा जो संघ जो मिळतोय आई सोमजाई पाहायला मिळतोय तो खरोखरच श्रीवर्धन नाही तर तालुक्यामध्ये सुद्धा पहिल्या 4 मध्ये आपल्याला त्याचं कौतुक करायला पाहिजे असा चांगला संघ आपल्याला पाहायला मिळतो. खर्च इथे झालेल्या स्पर्धेमध्ये किंवा म्हसळा तालुक्यात झालेल्या स्पर्धांमध्ये खरोखरच या संघानं अतिशय चांगलं यश संपादन केलंय.
लाडकी स्वरा लाडकी स्वरा नाही वाटतं.
या ठिकाणी आपल्याला तन्वी चढाई करताना पाहायला मिळते, एक गडी बाद केलाय
अरे लवडा लाडकी स्वरा नाही का तुझी?
आणि ॲडव्हान्स टॅगल, परंतु या ठिकाणी तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण डिफेन्स धावून येतोय आणि एक गुण प्राप्त होतोय तो म्हणजेच आई सोमजाई कृपा या संघाला.
तुला कसा माहिती वन साइड होणार आहे? भविष्यवाणी केली
अर्चना तिची चढाई, तिच्यात समर्थीचा डिफेन्स, परंतु या
अहो कुठे लावला? अहो मोबाईल बी खिशात आहे.
ठिकाणी हरजीत पराभूत याला काही हे नाहीये, परंतु हा प्रेक्षणीय सामना आहे की मुलींमध्ये कबड्डीचं आकर्षण निर्माण व्हावं आणि कबड्डीचा एक चांगला दर्जेदार संघ अजून एक निर्माण व्हावा यासाठीच या सामन्याचं नियोजन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणी आपल्याला देणगी प्राप्त होते गणेश गोविंद इवलेकर 501 रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. आणि सुंदर स्वीटीच्या माध्यमातून एक कोपरा रक्षक खरोखरच आपल्या या श्रीवर्धनला लाभलेली स्वीटी आणि बघता बघता एक लोण करण्यात या ठिकाणी यशस्वी ठरलाय तो म्हणजेच आई सोमजाई.
सुनील गोगरकर यांचं हार्दिक स्वागत असेल. या सामन्यामध्ये जय भवानी क्रीडा मंडळ आयोजित कबड्डी स्पर्धेमध्ये या ठिकाणी महिलांचा जो सामना या ठिकाणी आयोजित केला आहे, तर प्रेक्षक वर्ग यासाठी खरोखरच आपल्याला पुरस्कार ते लाभलेले आहेत. यासाठी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय की विजयी आणि पराभूत संघाला सुद्धा या ठिकाणी सन्मान केलं जाणार आहे. त्यासाठी या ठिकाणी ट्रॉफी दिली जाणार आहे. चांगला प्रयत्न होता जर्सी नंबर 11चा, 11 नंबर, परंतु या ठिकाणी तिची सुंदर पकड करण्यात यशस्वी ठरले त्यामुळे आई समजायचे खेळाडू. परंतु या ठिकाणी जय भवानी क्रीडा मंडळानं खरोखरच एक आदर्श ठेवलाय की या दोन्ही संघाला या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे, ते म्हणजे चषकाच्या माध्यमातून. त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये नक्कीच जसं पुरुषांच्या स्पर्धा होतात तशाच महिलांच्या सुद्धा स्पर्धा श्रीवर्धन शहर मर्यादित कबड्डी स्पर्धामध्ये पाहायला मिळालं तर वावगं काही ठरणार नाहीये. परंतु या ठिकाणी सुंदर पकडींचं प्रदर्शन या ठिकाणी स्वीटीच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. खरोखरच सांगतो की हा संघ निर्माण करण्यामध्ये खरोखर ज्यांनी योगदान दिलंय ते म्हणजेच सुयोग आगरकर. सुंदर पकड या ठिकाणी ज्ञानेश्वरीला बाद करण्यात यशस्वी ठरलाय. एक गुण प्राप्त नक्कीच होणार आहे ते म्हणजेच गावदेवी या संघाला. जरी नवखे खेळाडू असले गावदेवीचे तरी सुद्धा चांगली चुणूक दाखवण्याचा, चांगला आपला इरादा स्पष्ट करण्याचा त्यांच्या या ठिकाणी पाहायला मिळतंय. सोमजाई कृपा, आई सोमजाई कृपा वर्सेस गावदेवीच्या दरम्यान चालू असलेला हा सामना या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. चढाईसाठी पाहायला मिळतोय ते म्हणजेच आई सोमजाईची चढाई बाजार. आणि खरोखर सांगतो सुंदर क्षेत्ररक्षण, कमी कालावधीमध्ये गुणवत्ता सिद्ध करण्याला हे उदाहरण आहे. हे संधी आहे जर्सी नंबर 11, आपलं खरोखरच सुंदर फुटवर्क या ठिकाणी सिद्ध करायचं आहे. या सर्व प्रेक्षक वर्गाची मनं आपण जिंकायची आहेत. खरोखर सांगतोय की इतकं चांगलं पदलालित्य हा सामना खेळला जातोय तो म्हणजेच पुरुषांच्या गटातला ओपनचा सामना ज्या क्रीडांगणावर खेळला जातोय. जर का महिलांचा क्रीडांगण असतं तर नक्कीच या मुलीचं फुटवर्क आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं असतं. तरवी हिची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. सुंदर खरोखर प्रयत्न चांगला होता. या ठिकाणी यश संपादन करणं फार गरजेचं होतं, परंतु या ठिकाणी 2 गुण प्राप्त होणार आहेत ते म्हणजेच आई गावदेवीला, आई सोमजाई कृपा या संघाला. चढाईसाठी येते जर्सी नंबर 11, तिच्या समोर आहे ते 6चा डिफेन्स. या ठिकाणी प्रयत्न करावा लागणार आहे.
या ठिकाणी श्रीवर्धन कुंभार समाजाचे अध्यक्ष रवींद्र करंजकर तसेच माजी अध्यक्ष मनोहर करंजकर यांचं आगमन झालं, त्यांचं हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेच्या निमित्तानं. खरं सांगतो की आपल्या या भट्टीचा माळ येथे असणारी स्पर्धा खरोखरच तमाम कबड्डी रसिकांना हे भरलेलं क्रीडांगण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, कारण या ठिकाणी दर्दी कबड्डी प्रेक्षक या ठिकाणी पाहायला मिळते. यापूर्वी सामना होईल तो म्हणजेच जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीचा माळ बी वर्सेस एकविरा या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान या ठिकाणी सामना खेळला जाणार आहे. हा प्रदर्शनीय सामना आहे, त्यामुळे नक्कीच या सामन्यामध्ये कोण विजय होईल कोण पराभूत होईल याचं काही नाही आहे, परंतु या जे काही आई सोमजाईनं कमी कालावधीमध्ये यश संपादन केलं त्याचं कौतुक होणं फार गरजेचं आहे, कारण की या संघानं तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये श्रीवर्धन म्हसळा तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये खरोखरच अतिशय सुंदर कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल या मुलींना समोर आणणं फार गरजेचं होतं. त्यासाठी या ठिकाणी जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीचा माळ या संघानं एक पुढाकार घेतला आणि एक सामना, एक प्रेक्षणीय सामना या ठिकाणी खेळवला आहे. यातील जय पराजयाचा काही हिशोब होणार नाहीये, परंतु आपल्या श्रीवर्धनमध्ये सुद्धा महिलांची कबड्डी चांगली खेळली जाते आणि खेळू शकतात हे सिद्ध करले ते म्हणजे आई सोमजाई या क्रीडा मंडळानं. तन्वीची पुन्हा एकदा चढाई पाहायला मिळते, पण या ठिकाणी जोर द्यायचा आहे. जसं प्रॅक्टिसमध्ये आपण खेळतो त्या ठिकाणी तन्वीला सुद्धा आपण पकड करू शकतो. जर्सी नंबर 11 चढाई करायची आहे. जर्सी नंबर 11 एक आक्रमक चढाई आपण करणं फार गरजेचं आहे. बोनस गुण प्राप्त करत तर या ठिकाणी नवोदित खेळाडू पाहायला मिळतोय. जे गावदेवीचे खेळाडू पाहायला मिळते ते काही दिवसापूर्वीच या आपल्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी खरोखर सुंदर एक गुण प्राप्त करून घेतलाय आपल्या संघासाठी. त्यामुळे नक्कीच थोडं तन्वीची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते.
यापुढील सामना आहे, यापुढील सामना जय भवानी भट्टी रमाळ बी वर्सेस एकविरा या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान पुढील सामना खेळला जाईल. मी विनंती करतोय संतोषजी पालवे साहेब यांना की आपण व्यासपीठावरून स्थानबद्ध व्हायचं आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने या क्रीडानगरीमध्ये उपस्थित आहात, परंतु या ठिकाणी खरोखर सांगतो की सुंदर पकडीचं प्रदर्शन पाहायला मिळते आई सोमजाईच्या माध्यमातून आणि या ठिकाणी एक गुण प्राप्त होते त्या आई सोमजाई या संघाला. आणि सुंदर पकड अजूनही आम्ही मागे नाही आहोत हे या ठिकाणी सिद्ध करताना पाहायला मिळते ते म्हणजेच गावदेवीचे खेळाडू. प्रेक्षक वर्ग खरोखर सांगतो की श्रीवर्धनचं हे कबड्डी महिला विभागातला हा सामना, परंतु या संघानं खरोखरच तालुक्यामध्ये खरोखरच आपला एक चांगलं दबदबा निर्माण केला आहे. अजूनही खूप मेहनत बाकी आहे, खूप मेहनत करायची आहे, काही कच्चे जुवे आहेत त्यामध्ये खूप काही प्रयत्न करायचा आहे, मेहनत करायची आहे आणि त्यानंतर सुद्धा श्रीवर्धनमध्ये आपलं नाव खरोखर आढळ करायचं आहे. पण त्यासाठी सुद्धा खूप मेहनत करावी लागेल, खूप सराव करावा लागेल, हेही जाणीव नक्कीच आम्हाला आहे. आणि या ठिकाणी अर्चना टो टच करत एक गुण प्राप्त करून देते आपल्या संघासाठी. यश सहज मिळत नसतं, यश खूप मेहनतीने मिळत असतं. आणि या ठिकाणी काय घडते ते पाहायचं आहे, परंतु या ठिकाणी गुण मिळणार आहे ते म्हणजेच गावदेवीला तन्वी बाद होते. खरसई येथे झालेल्या स्पर्धेमध्ये सुद्धा दुखापतग्रस्त झालेली मांडवकर अजूनही घरीच आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा सामना सोडत द्वितीय क्रमांक प्राप्त केला होता. मेंदडीतल्या स्पर्धेमध्ये सुद्धा प्रथम क्रमांक प्राप्त केला होता. असा हा महिलांचा संघ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. थोडा अनुभव फार कमी आहे, परंतु त्यासाठी मेहनत तितकीच करण्याची जिद्द या मुलींच्या मध्ये आहे. रोज शाळा क्रमांक 1च्या मैदानामध्ये ह्या मुली आपल्याला पाहायला मिळतात, त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा करणं नक्कीच आपल्याला क्रमप्राप्त करते. पण या ठिकाणी कातकर आपल्याला पाहायला मिळते, ती माघारी परतली, एक गुण प्राप्त केला. खूप महिलांसाठी खूप काही मेहनत करावी लागेल, कारण की आज जे काही टॅक्टिक्स असतात, ज्या काही आणि या ठिकाणी गुण गमावलाय.
तीस य ती येऊन दे.
नाही आहे. काय शोमेश काय करतो? चार्जर का
बसतीस ना, नंतर येतो परत आपला.
या पुढील सामना येतो म्हणजे जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीचा माळ बी वर्सेस एकविरा या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान पुढील सामना खेळला जाईल.
कोणी काही टाकले काय करतो कुठल्या तर पोरीचा मेसेज होता, जेवलास काय टाकले.
या ठिकाणी अमोल समजायचं अस्तित्व
इन्स्टाला ती नंतर आवाज येतो तुला.
रणजित आपण संपर्क साधायचा आहे. या ठिकाणी अमोल आपली वाट पाहत आहे. रणजित, आपणास विनंती असेल की आपण त्वरित अमोलशी संपर्क साधायचा आहे. रणजित करंजकर, आपणास विनंती आहे की आपण त्वरित संपर्क साधायचा आहे. आजची स्पर्धा हा सामना प्रेक्षणीय सामना जरी असला तरी सुद्धा सांगतो, श्रीवर्धनच्या महिला संघासाठी फार महत्वपूर्ण सामना आहे. आपल्याकडे अजूनपर्यंत कबड्डीचा संघ निर्माण तयार झाला नव्हता, पण त्यासाठी फार योगदान आहे ते म्हणजे अमोल कदम, बंड्या आगरकर म्हणजे सुयोग आगरकर आणि राणी बोरकर, जितेंद्र करंजकर यांनी दिलेले जे योगदान आहे ते फार महत्वाचं योगदान आहे. आमच्या मुलींकडे अनुभव फार कमी आहे, कबड्डीचं स्किल फार कमी आहे, पण कबड्डी खेळण्याचे ज्ञान चांगलं आहे, ते या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतंय. त्यामुळे आमच्या मुलींचा नक्कीच आम्हाला अभिमान आहे आणि या मुली नक्कीच आपल्या श्रीवर्धनचं नाव रोशन करू शकतात. येणाऱ्या कालावधीमध्ये खरोखरच सांगतो की हा अजूनही खूप काही डेव्हलपमेंट करायची आहे, खूप काही प्रगती करायची आहे आणि त्यानंतर हा संघ नक्कीच आपण नावारूपास आणू शकतो. संतोष गुडेकर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यावं अशी विनंती मी या ठिकाणी करतोय.
यापुढील सामना आहे जय भवानी भट्टीचा बी वर्सेस एकविरा या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान यापुढे सामना खेळला जाईल. रवींद्र महादेव करंजकर कुंभार समाज अध्यक्ष श्रीवर्धन यांच्याकडून 501 रुपयाची देणगी प्राप्त होते.
हे लवडे काय हो.
बरं, आयोजकांना विनंती आहे, राजा इवलेकरचा मान राखायचा आणि सर्वांनी त्या ठिकाणी बसून घ्या, आमच्या ट्रॉफ्या दिसत नाहीये. पूर्ण भरगच्च असं तुम्ही स्टेडियम करून टाकलंय. या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असणारे निकेत कोसबे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं अशी विनंती मी या ठिकाणी करतो. या ठिकाणी खरोखरच एक प्रेक्षणीय सामना झाला. या सामन्यामध्ये नक्कीच कोण जिंकलं कोण पराभूत झालंय. मी आयोजकांना विनंती करतो की आपल्याला या ठिकाणी प्रवीण शेलकर यांना विनंती करतो की आपण मैदानामध्ये उपस्थित राहायचं. मनोहर करंजकर या दोन्ही विभूतींना विनंती करतो की आपण मैदानामध्ये उपस्थित राहायचंय आणि दोन्ही संघांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. मनोहर पांडुरंग करंजकर कुंभार समाज माजी अध्यक्ष श्रीवर्धन 501 रुपयाची देणगी प्राप्त होते.
लागले का वाटले ना आणि का बघतो
दोन्ही संघांनी लाईनअप करून घ्यायचं. दोन्ही संघांना विनंती करतो लाईनअप करून घ्या.
आता कोणाचं राऊंड आहे? राऊंड कोणाचं आहे?
तसेच राणी बोरकर, सुयोग आगरकर आणि श्रुतिक वाणी आपण सुद्धा मैदानामध्ये उपस्थित राहायचंय. गुरुनाथ नार्वेकर आपण सुद्धा मैदानामध्ये उपस्थित राहायचंय.
आता इथं फिरत
सचिन गोविलकर आपण सुद्धा उपस्थित राहायचंय. दोन्ही संघांनी एकत्र आलात तरी काही हरकत नाहीये. तर या ठिकाणी सन्मान केला जाणाऱ्या दोन्ही संघांच्या मी विनंती करतोय, प्रवीण शेरकर यांना विनंती करतो की आपण दोन्ही संघांच्या कर्णधारांना पुढे बोलवायचं आहे. दोन्ही संघांनी एकत्र या. स्टेजकडे तोंड कराय.
नाही ना.
श्रीषा हिला 100 रुपयाचा पारितोषिक, तनिष्काला त्रिशा मंदार साखरे हिच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक लाभलेला आहे. या ठिकाणी सन्मान केला जातोय तो म्हणजे दोन्ही संघांचा, गावदेवीचा आणि आई सोमजाई देवीचा, सोमजाई देवी कृपा या संघाचा. त्यामुळे या ठिकाणी खरोखरच हार जीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा असेल महिला संघाला. या ठिकाणी प्रोसेशन झालं, मी विनंती करतोय राणी बोरकर आपण सुद्धा पुढे जायचंय. तसेच श्रुतिक वाणी, बंडे आगरकर, अमोल कदम, जितेंद्र करंजकर, मयूर बंगाल यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक गावदेवी या संघाला
फायद्यातलं कुठं
100 रुपयाचं पारितोषिक आहे. थांबायचं 2 मिनिटं. पुढील सामना जय भवानी क्रीडा मंडळ भट्टीचा माळ बी वर्सेस एकविरा या दोन दिग्गज संघाच्या दरम्यान या पुढील सामना खेळला जाईल. तत्पूर्वी या ठिकाणी मयूर बंगाल यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक लाभले. दोन्ही संघांनी एकत्र यायचं आहे.
लाईव्हचा कॅमेरा तिथे आहे.
तनिष्का आपण पुढे यायचंय, तनिष्का व्यासपीठाकडे यायचंय. आपण 100 रुपयाचं पारितोषिक घेऊन जायचं. तनिष्का
हॅलो बरं आहे रे शोभेश कांबळे आणि वेदांत.
मंदार साखरे याच्याकडून लाभलेले बक्षीस 100 रुपयाचं पारितोषिक आपण या ठिकाणी सुपूर्द करायचं आहे. तन्वी अभिनंदन.
आई सोय बघ कशी पाय वाटतं.
हे बघ वेदांत पाठवून मी.
बायको जिथे जायचं नाही शिवी करायची.
हो, आता माईकवर बोलन.
मनोहर करंजकर यांचा या ठिकाणी सत्कार केला जातो. कुंभार समाज श्रीवर्धनचे माजी अध्यक्ष यांचा या ठिकाणी सत्कार प्रवीण सिंग प्रदीप यांच्या शुभहस्ते या ठिकाणी केला जातो. तसेच जितेंद्र, आपण पुढे जायचं. रवींद्र करंजकर यांचा सत्कार या ठिकाणी जितेंद्र करंजकर यांच्या शुभ हस्ते केला जातो.